नमस्कार. आज आपण चटपटीत अशा चटणीचा एक प्रकार पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे. शेतातील छान हिरवेगार असे कच्चे टमाटे आले आहेत, तर म्हटलं आपण त्याची चटणीच करूया. त्यासाठी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलं आहे, अगदी अर्धा चमचा, आणि त्यानंतर त्यात थोडं जिरं टाकलं आहे, थोडे धणे टाकलेले आहे आणि त्यानंतर आपण थोडे शेंगदाणे त्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या आणि थोडं अद्रकाचा तुकडा टाकलेला आहे. त्याचसोबत कोथिंबिरीच्या ज्या काड्या आहेत त्या टाकून घेतल्या आहेत, त्यामुळे स्वाद अतिशय सुंदर लागतो. आणि 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि अर्धा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आणि त्यावरच आपण जे 2 टमाटे घेतलेले होते हिरवे, तर ते सुद्धा बारीक कापून आपण त्यातच टाकून घेतलेले आहे. आणि हे छान आपल्याला आता खमंग असे परतून घ्यायचे. अगदी त्यातलं जे मॉइश्चर आहे टमाट्यामधलं ते कमी होईपर्यंत आपल्याला ते छान भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे सबंध जे मिश्रण आहे तर हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. आणि आपली ही हिरव्या टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. आणि आपण त्यानंतर त्याला छान अशी खमंग फोडणी देणार आहोत. त्यासाठी थोडं तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं त्यात जिरं टाकून हिंग टाकून घेतलेलं आहे आणि एक लाल सुकी मिरची आपण तुकडे करून त्यात घातलेली आहे. आणि जे आपण मिश्रण काढलेलं आहे, जी पेस्ट आहे टोमॅटोची, तर त्यावर आपण ही फोडणी ओतून घेणार आहोत. त्यानंतर आपण मीठ आणि साखरसुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत, कारण टमाटे हे थोडेसे आंबटसर असतात. आणि टमाट्याचे आपल्या शरीराला अनेक असे फायदे आहेत. व्हिटॅमिन ए, सी, त्याचसोबत कॅल्शियम, पोटॅशियम यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. अँटीऑक्सिडंटचं प्रमाण यात भरपूर असतं आणि इम्युनिटी बूस्टरचं काम हे करतं. तर अशी ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरूच नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.